नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे हेल्पिंग गणेशमध्ये. Police Bharti Update, नवीन वर्ष नवीन सुरुवात, नवीन भरती, नवीन अपडेट आपण बघणार आहोत मित्रांनो. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जसं काय आज 1 जानेवारी 2025 आहे, तर मित्रांनो जानेवारी महिना म्हटलं की उन्हाळा येतो आणि उन्हाळा म्हणजे आपल्या भरतीचं सीझन चालू होतं आहे. तर निश्चित येणारी ही भरती या उन्हाळ्यात पडली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि परत एकदा आपण मैदानामध्ये उतरलो आहे नवीन वर्षाची नवीन सुरुवात घेऊन मित्रांनो, एक नवीन अपडेट इथून समोर आपल्याला येत जाणार आहे. तर मित्रांनो चला, मुंबई पेपर बाकी आहे, पुण्याचं कारागृहाचं ग्राउंडसुद्धा बाकी आहे, त्याची काय अपडेट आहे ते बघणार आहोत. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर आजच्या दिवशी मित्रांनो नवीन अपडेटमध्ये जर बघायला गेलो तर मुंबई पोलीस भरती जे जे काही पेपर बाकी आहेत त्याचं वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे, हे बघू शकता. एक पत्रच आपण बघूया, 31/12 कालचं हे पत्र होतं की मुंबई पोलीस शिपाई, त्याच्यानंतर चालक, त्याच्यानंतर वाद्यवृंद आणि कारागृह असे पेपर बाकी आहेत. तर कधी होणार आहे ते पेपर? तर बघा, ते पेपर होणार आहे 10, 11 आणि 12 तारखेला. 10 तारखेला होणार आहे मित्रांनो मुंबई पोलीस शिपाई पदाचा पेपर हा 10 तारखेला होईल. 11 तारखेला चालकचा पेपर होणार आहे आणि त्याच्यानंतर 12 तारखेला आपला होईल कारागृह आणि वाद्यवृंद. अशा प्रकारे मित्रांनो म्हणजेच बँड्समन हे पेपर आपल्याला दिसून येणार आहेत 10, 11 आणि 12. तर अशा प्रकारे हे वेळापत्रक आलं आहे मुंबईचं. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक, जे जे पात्र झालेत त्यांना सर्वांना बेस्ट ऑफ लक देतोय. आणि निश्चित ह्या येणाऱ्या ह्या नवीन वर्षात आपण चांगल्या प्रकारे ह्या पेपर देऊन वर्दीमध्ये आपण दिसणार आहात. तर ही झाली एक अपडेट मित्रांनो. तर आता नवीन नवीन अपडेट आपल्या येतच राहणार आहेत. हेल्पिंग गणेशचा भरोसा कायम आहे मित्रांनो, भरोसा कायम ठेवायचा आहे. तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वप्रथम देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर जी काही अपडेट येईल ते आपण सर्वात अगोदर घेऊन येऊत. 5 वर्षापासून शहर पोलीस नव्या 6 ठाणे 600 पोलिसांच्या प्रतीक्षेत. कुठल्याही नवीन ज्या काही अपडेट असतील मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचले की सर्वप्रथम तुम्हाला ती अपडेट देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मग ती कुठली असो, आता हे MSFची अपडेट होती, कुठलीही अपडेट असू द्या, सरकारी नोकर भरतीमध्ये कुठलीही अपडेट असू द्या, आपण घेऊन येणार आहोत. आणि नवीन वर्षात काही नवीन संकल्पना आहेत, काही नवीन विचार आहेत, काही नवीन गोष्टी आपल्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे बघत राहा हेल्पिंग गणेश. धन्यवाद.